Smart Ahmednagar News.
अल कौसर क्लिनिकची तिसरी शाखा सुरू. शेख मुद्दसर अहमद इसहाक आणि भानुदास कोतकर यांच्या उपस्थितीत सर्व रोग निदान शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. अहिल्यानगर प्रतिनिधी. समाजसेवेच्या माध्यमातून आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेचे उद्घाटन समीर नगर गाडे शाळेजवळ, दर्गा दायरा रोड, फकीरवाडा येथे करण्यात आले. यावेळी नागरिकांच्या आरोग्य जागृतीसाठी आणि प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेसाठी भव्य मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन माजी नगरसेवक शेख मुद्दसर अहमद इसहाक मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते. परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून एकूण 310 नागरिकांनी या शिबिरात आपली तपासणी करून घेतली. शिबिरात हृदयविकार, बालरोग, स्त्रीरोग, मधुमेह, पाठदुखी, मानदुखी, गुडघेदुखी, कान नाक घसा, पोटाचे विकार आदी विविध आजारांची तपासणी व आवश्यक उपचार करण्यात आले. तपासणीसाठी डॉक्टर हसीना मुद्दसर शेख व डॉक्टर कौसर आफरीन खान यांनी सेवा बजावली, तर मार्गदर्शन डॉक्टर एस अब्दुल रऊफ यांनी केले. मोफत निदान शिबिरात थायरॉइड, रक्तदाब, शुगर टेस्ट, फुफ्फुस तपासणी, हृदय चाचणी, किडनी व लिव्हर फंक्शन टेस्ट, सांधेदुखी तपासणी, कॅन्सर व सिरम कॅल्शियम तपासणी, हिमोग्लोबिन, सीबीसी, लिपिड प्रोफाईल तसेच महिलांसाठी विशेष तपासण्या करण्यात आल्या. या सर्व तपासण्या सुसज्ज आरोग्य कॅम्प व्हॅन व तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत पार पडल्या. यावेळी माजी नगरसेवक शेख मुद्दसर अहमद इसहाक म्हणाले की, गेल्या 18 वर्षांपासून अल कौसर क्लिनिकच्या माध्यमातून आम्ही नागरिकांच्या आरोग्य सेवेत कार्यरत आहोत. आजच्या युगात वाढत्या जीवनशैलीजन्य आजारांमुळे वेळेवर निदान व उपचार गरजेचे आहेत. म्हणूनच आम्ही प्रत्येक समाज घटकापर्यंत मोफत आरोग्य सेवा पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या या उपक्रमाचा उद्देश फक्त उपचार नव्हे, तर आरोग्याविषयी जागृती निर्माण करणे हा आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन आमचा उत्साह वाढवला आहे. पुढेही आम्ही विविध भागांमध्ये अशा आरोग्य शिबिरांचे आयोजन करून समाजाची सेवा करत राहणार असल्याची भावना व्यक्त केली. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर चेतन शेळके, मनोज देशपांडे, गौरी लोणारे, वैशाली पंडोरे, ऋषिकेश हमने, आदित्य भुसारे, शुभम शोर, प्रमोद दळवी, सय्यद शफी बाबा, जाकीर शेख, शरीफ शेख, ताज मोहम्मद, तन्वीर शेख, अर्शान शेख, अमीरुल्ला शेख, अरबाज शेख, मोसीन शेख, फारुख शेख, आतिफ शेख, सागर फुलारी, विनय इदे, वैशाली कुलकर्णी, रोहन भांबळ आदीसह अल कौसर क्लिनिकचे सर्व डॉक्टर, मित्र मंडळातील कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक शेख मुद्दसर अहमद इसहाक, मित्र मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी शेख मुदस्सर अहमद इसाक, माजी नगरसेवक, मुकुंदनगर, वार्ड क्रमांक 4. आज 4 नोव्हेंबर रोजी अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेचे उद्घाटन झाले. या उद्घाटनाप्रसंगी येथे सर्व रोग निदान शिबिर ठेवण्यात आले होते. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी मोफत होती, तसेच चष्मे वाटप होते, तसेच येथे सर्व रक्त तपासण्या सुद्धा मोफत होत्या व जनरल चेकअपसुद्धा होते. या शिबिरामध्ये 250 ते 300 रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला व मी अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेला शुभेच्छा देत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अब्दुल रौफ शेख. अल कौसर क्लिनिकच्या तिसऱ्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आज आपण या ठिकाणी एक भव्य सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन केले होते. त्या शिबिरामध्ये 250 ते 300 लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. खूप छान उत्तम प्रतिसाद या ठिकाणी लोकांनी दिलेला आहे आपला. त्यामध्ये आपण स्नेहालयामार्फत एक मोफत आय तपासणी शिबिरही घेतले होते आणि त्याच्यामध्ये रक्तलघवी तपासणी शिबिरही घेण्यात आले. त्यासही खूप उत्तम प्रतिसाद मिळाला. तर यापुढेही अल कौसर क्लिनिकच्या जशा इतर शाखेमध्ये आम्ही सुविधा देत होतो, तशीच पूर्ण सुविधा या शाखेमध्ये देखील आम्ही यापुढे देण्याचा प्रयत्न करू. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी नंतरही त्याचा लाभ घ्यावा आणि आम्ही आणखीन असे शिबिर वेळोवेळी आयोजित करत राहू. धन्यवाद.